गणेश पाटील यांची भाजप युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीसपदी निवड. भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे पाटील यांनी भारतीय जनता युवा मोर्चा दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस पदाची जबाबदारी गणेश पाटील यांच्या खांद्यावर दिली आहे. या निवडीनंतर गणेश पाटील यांच्यावर विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. भाजप दक्षिण रायगड महामंत्री वैकुंठ पाटील, आस्वाद पाटील, महेश मोहिते, युवा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरवे, उपाध्यक्ष मिलिंद पाटील, प्रवीण पाटील आदी पदाधिकाऱ्यांकडून गणेश पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.